तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. काल आपला व्हिडिओ आला नाही का कारणामुळे. आज बघा सकाळी सकाळी सगळं अंगण घासण्याचं ठरवलं होतं. सगळीकडे पहिले पाणी शिंपडलं मुरण्यासाठी, थोडासा सर्फ टाकला. आता मात्र घास घास घासून घेते. घासल्या घासल्याशिवाय अंगण निघत नाही. खराट्याने तर दररोज धुतलं जाते, पण याच्या मातीच्या इतक्या त्या याच्यामध्ये हे राहते ना, त्याच्यामध्ये माती अशी फसून राहते. आणि पहिले ही बोर्ड घासायला घेतली. बोर्ड खूपच खराब झाले होते, कारण ही बोर्ड आहे ना इकडून घासली ना समोर पाणी जाते, म्हणून सर्व अंगण तरी समोरचं होऊ शकते, पण ही बोर्ड मग सहसा दररोज नेहमी होत नाही. आणि बघा आता मग त्या ब्रशनं हात दुखायला लागला तर हा ब्रश मी घेतला आणि परत घासायला लागली. या घासण्यामध्येच वेळ गेला, पण जो सर्व झाल्यावर आहे ना पाण्यानं असं धुवून घेतल्यावर जे समाधान मिळते ना, इतकं छान वाटते ना, रिलॅक्स वाटते की हो काहीतरी आपण काम केलं. काम केल्यावर खरंच खूप जास्त समाधान वाटतच असते. आणि ही मांजर आता न चुकता मागे मागे फिरते माझ्या. मस्त दूध इथं ठेवून देते मी तिला. दूध पेली की लगेच इथं मस्त आराम करत झोपली होती ती इथंच. नंतर मी म्हटलं चला बागेमधून थोडंसं फूल देवासाठी घेऊया. जास्वंद तोडायचा मन नाही झालं, कारण खूप मोठं फूल आलेलं होतं. गुलाबाचं फूल बाप्पाला दिलं.
आज दुपारी आता उठली, खरं तर आज झोपावं वाटत होतं, पण कधी कधी झोपही येत नाही, झोपावं वाटते, असं कसं काहीतरी होत असते. कपड्याच्या घड्या पण पड पडलेल्या होत्या आणि त्याच्यानंतर भांडे पण लावायचे आहे, त्याच्यानंतर दळण काढायचं, हे डोक्यात सुरू होतं ना, त्याच्यामुळं काही झोप येत नव्हती. म्हटलं चला आता आपल्या कामाला लागू, नाहीतर नंतरच लवकरच रात्र होते आणि संध्याकाळची वेळ होती, कळतच नाही.
आणि बरीच कामे झाली. आता चला आजचा व्हिडिओ असा होता, कसा वाटला नक्की सांगा ना. आवडला तर एक छान तुमची कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद सर्वांचं मैत्रिणींनो.